नमस्कार मंडळी, लिपन आर्ट या कलेविषयी तुम्ही काही ऐकलंय का? लिपन आर्ट कला ही कच्छमधली कला आहे. आपल्याकडे जशी वारली ही कला आहे, विशेषतः ठाणे जिल्ह्यातल्या आदिवासी बांधवांची वारली ही जशी महत्त्वाची कला आहे, त्याच पद्धतीने कच्छ परिसरातील काही कम्युनिटीज अशा आहेत की ज्या लिपन आर्टच्या क्षेत्रात काम करत असतात, त्यांनी ही कला जोपासली आहे. आत्ता आपल्याबरोबर आहेत डॉक्टर मंगेश करंदीकर. सर, सर्वप्रथम ठाणे वर्तमानच्या स्टुडिओमध्ये आपलं हार्दिक स्वागत.
नमस्कार.
तर डॉक्टर मंगेश करंदीकर हे लिपन आर्टच्या क्षेत्रामध्ये काम करत आहेत. आधी ते मुंबई विद्यापीठाच्या पत्रकारिता विभागाचे प्रमुख होते, विभाग प्रमुख होते आणि त्यानंतर MET कॉलेजचे ते डिरेक्टर देखील होते. मात्र आता ते लिपन आर्टच्या क्षेत्रात काम करत आहेत. ठाणे शहरातल्या अनेक नामवंत व्यक्तींच्या घरामध्ये त्यांचे पेंटिंग्स लागलेले आहेत, लिपन आर्ट लागलेले आहे. महाराष्ट्रातल्या विविध भागांमध्ये त्यांची ही कला आजपर्यंत पोहोचलेली आहे. या क्षेत्रातले अनेक प्रदर्शनं त्यांनी केलेले आहेत. अनेक मोठमोठ्या इमारतींमध्ये त्यांच्या ही कला आता अनेक आर्किटेक्ट्स वापरत आहेत, कारण ही एक रेअरेस्ट ऑफ the rare अशा प्रकारची कला आहे, लुप्त होत जाणारी कला आहे आणि हिला पुनरुज्जीवित करण्याचं काम निदान महाराष्ट्रात तरी करणारे ते कदाचित एकमेव पुरुष कलावंत आहेत. आपण त्यांच्याशी या कलेविषयी बोलणार आहोत. आणि तुम्हाला देखील लिपन आर्ट त्यांचं आपल्या घरामध्ये हवं असेल तर जे स्क्रीनवर क्रमांक दिलेले आहेत त्याच्याशी तुम्ही संपर्क साधू शकता. सर, सर्वप्रथम लिपन आर्टच का?
लिप्पन आर्ट ही एक अशी कला आहे ज्याला हातानी, म्हणजे बेसिकली हातानी काम करण्याची गरज असते. ऑटोमेशनमध्ये बरेच आर्ट करतात, पेंटिंग्स पण खूप करतात आणि सुंदर असतात सगळ्यांची. पण लिप्पन आर्ट अशी कला आहे की जी खूप कमी लोक करणारे आहेत आणि मला लक्षात आलं की आपल्या महाराष्ट्रात कोणीच नाही आहे, अजून तरी मिळालं नाही मला.
पुरुष.
कला ही आपल्या लिव्हिंग रूममध्ये आणले, त्यांच्याशी बोललो, त्यांचे सल्ले घेतले, त्यांना त्रास दिला थोडासा, पण शिकलो आणि मग मी स्वतःच्या पद्धतीने लिप्पन आर्ट चालू केलं.
राईट. ही जी कला आहे ही कच्छमध्ये ज्यावेळेस पारंपरिकरित्या ही कला ज्यावेळेस जोपासली जाते किंवा या कलेमधनं कलाकृती घडवल्या जातात, त्यावेळेस उंटाचं जे शेण असतं, उंटाची जी विष्ठा असते ती आणि त्याच्यामध्ये आणखी काय मिक्स केलं जातं?
माती.
माती. उंटाच्या विष्ठेमध्ये माती मिक्स केली जाते आणि त्याच्यानंतर ही कला ॲक्च्युली कॅनव्हासवर म्हणा किंवा त्यांच्याकडे जे काही माध्यम असेल त्याच्यावरती उतरवली जाते. आता मुंबई आणि ठाण्यामध्ये उंट कुठून आणणार? आणि त्याच्यामुळे मग प्रत्येक गोष्टीला एक पर्याय असतो आणि हाच पर्याय शोधून काढला डॉक्टर मंगेश करंदीकर यांनी. मग सर, उंटाची विष्ठा कुठून मिळवलीत?
<laughs> उंटाच्या विष्ठेच्या ऐवजी आम्ही दोन पर्याय वापरतो.
<laughs>
अशक्य आहे उंटाची विष्ठा किंवा गाढवाची विष्ठा आपण वापरतो. आणि तशी आता प्रकारची चिकण माती पण सहसा मिळत नाही. मग त्याला ऑल्टरनेटिव्ह असं आहे की कॅल्शियम कार्बोनेट जे आपल्या बिल्डिंग मटेरियलमध्ये लागतं, त्याला व्हाईटनिंग म्हणतात, ते आणि गोंद आणि कागदाचा लगदा हे मिक्स करून एका ते क्ले बनवला जातो तो पण.
लगदा.
आणि दुसरं म्हणजे एक मोल्डिट नावाचा फेविक्रिलचा प्रोडक्ट आहे, जे आपलं MCL वापरतो ते त्या टाईपचं हार्डनर आणि रेझिन मिक्स करून त्याचं मिक्सचर करून मग त्यातनी आम्ही हे सगळं बनवतो.
बरोबर. बरोबर बरोबर.
ते घट्ट असतं, त्यांनी आम्ही टेबलावरती लांब त्याच्या धागे बनवतो.
राईट.
जसे खादीचे धागे बनतात ना चरख्यामध्ये, तसं नाही, पण हाताने ते सगळं मळून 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 लांब धागे बनवतो आणि त्यांनी आम्ही ते आर्ट साकारतो.
हां. क्या बात आहे. अच्छा, म्हणजे प्रचंड मेहनतीचं काम असतात. आपण स्क्रीनवर त्यांचे काही कलाप्रकार आपण बघतो आहोत. आणि सर, साधारणपणे किती वेळ लागतो एक एक तुमचा पीस बनायला?
काही काही पीस बनवायला कधी कधी महिना लागतो, काही काही, पण जनरली छोटे असतील तर 1-2 दिवसामध्ये होतात.
हम्म. हम्म.
पण जर का खरी कलाकृती असेल, म्हणजे खरं जर का त्याच्यामध्ये इंट्रिकेट काम असेल तर मात्र सहज 15-20 दिवस काय महिना पण जाऊ शकतो.
हम्म. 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 हम्म.
त्याच्या डिझायनिंगला आधी सर्वात जास्ती वेळ जातो, कारण त्याचं डिझाईन हे कॉम्प्युटरवर मी बनवतो आणि ते मग लेझर कटिंगवाल्याकडे पाठवतो.
हम्म. हम्म. हम्म.
त्यांना ते द्यायची एक पद्धत आहे, त्याला एक ऑटोकॅड ड्रॉइंग टाईप बनवायला लागतं.
हम्म. हम्म.
ते करायला आधी खूप वेळ जातो.
हम्म.
आणि म्हणजे स्केच आपण हाताने केलं तरी ते परत ते कॉम्प्युटरवर बनवायलाच लागतं, नाहीतर त्यांना कटिंग करता येत नाही.
हम्म. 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 हम्म.
असं ते बनतं.
हम्म.
आधी आधी त्याच्यामध्ये वेळ जातो आणि मग कामाला वेळ.
हम्म. ओके. पण याच्यामध्ये मी बघतोय की ह्या जो प्रत्येक आत्ता आपल्या स्क्रीनवर तुम्ही जर का बघत असाल तर प्रत्येक जी कला आहे, म्हणजे त्यांनी जो प्रत्येक बनवलेला जो आर्टवर्क आहे, या प्रत्येक फ्रेमवर तुम्ही आरशांचा देखील खूप मोठ्या प्रमाणात वापर बघत असाल. माझ्यामते या कलेला मड अँड मिरर वर्क म्हणून सुद्धा संबोधलं जातं, राईट?
हो.
त्याविषयी सांगा सर, काय याचा आणि म्हणजे एकीकडे ही एवढी पारंपरिक कला आहे आणि दुसरीकडे तुला सगळीकडे मिररचा वापर केला जातो.
हो,
म्हणजे असंही आपण कच्छच्या संस्कृतीमध्ये मोठ्या प्रमाणामध्ये त्यांच्या कपड्यांवर सुद्धा आरशांचा वापर केला जातो, त्यांच्या प्रत्येक गोष्टींमध्ये आरशाचा वापर केला जातो.
बरोबर.
त्याविषयी सांगा सर.
मुळात लिप्पण म्हणजे क्ले किंवा लेपणं असं असतं गुजराती भाषेमध्ये लिप्पण असं म्हणतात.
हम्म, हम्म. गुजराती भाषेत कदाचित, हां, बरोबर आहे.
हा, ते लोक जे म्हटलं गाढवाचं शेण आणि माती मिक्स करून भिंतीवरती जाड जाड असे लाईनीने ते जॉमेट्रिकल डिझाईन्स टिपिकल बनवतात आणि हाताने काचा तोडून, आरसे तोडून ते त्याच्यावर चिकटवतात.
राईट हो.
पण आता आपल्याकडे एम्ब्रॉयडरीसाठी जे मिळतं आरसे वगैरे, ते बऱ्याच प्रकारचे आरसे रेडीमेड मिळतात. आपल्याला आरसे कापायला लागत नाही. पण त्याचं नावच मड अँड मिरर हे अर्थात इंग्रजांनी किंवा इंग्रजी भाषेमध्ये काहीतरी ट्रान्सलेट करायला लोकांना लिप्पन कळत नाही. मड अँड मिरर वर्क किंवा मड अँड मिरर आर्ट असं त्याला म्हणतात. आणि त्याचा आरसा हा एक मुख्य भाग आहे त्याचा. जसं तुम्ही म्हणालात राजस्थानला किंवा कच्छ रिजनमध्ये आरसा हा त्यांच्या कपड्यांचा एक भाग असतो.
राईट, म्हणजे त्यांच्या जीवनशैलीचा भाग आहे.
जीवनशैलीचा भाग.
म्हणजे इव्हन मी ज्यावेळेस कच्छमध्ये गेलो होतो त्यावेळेस मी अनेक घरांच्या भिंती ज्या आहेत त्या भिंतींवर सुद्धा अशा आरशांचा त्यांनी वापर केलेला असतो. म्हणजे मोगले आझम नंतर जर का मला असं कुठे दिसलं असेल तर ते फक्त कच्छमध्ये दिसलं होतं.
आणि सर, आम्ही तेच तुमच्या घरामध्ये घेऊन येतो. म्हणजे मी नेहमी म्हणतो की तुमच्या घराला महाल बनवायचं काम आम्ही करतो.
क्या बात.
CP Goenka International School, nurturing talent at young age for scholastics, sports and performing arts in global perspective. Proud to have world toppers and country toppers in 10th standard Cambridge examinations. Ranked the best emerging school by the Times of India for personality over percentage, CP Goenka is the intelligent choice.
महाराष्ट्रातील भगिनींना आधार देणारी राज्य शासनाची मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना. या योजनेअंतर्गत अल्प उत्पन्न गटातील 21 ते 65 वयोगटाच्या भगिनींना मिळणार दरमहा 1500 रुपयांची मदत. अर्ज करण्यासाठी 31 ऑगस्ट 2024 पर्यंत मुदतवाढ. कुटुंबाचं वार्षिक उत्पन्न 2.5 लाख रुपयांपेक्षा कमी असलेल्या महिला पात्र. कुटुंबाकडे पिवळं किंवा केशरी रेशन कार्ड असल्यास उत्पन्नाचा दाखला आवश्यक नाही. पांढरं रेशन कार्ड असेल किंवा रेशन कार्ड नसेल तर कुटुंबाचं वार्षिक उत्पन्न 2.5 लाखांपेक्षा कमी असल्याचा दाखला आवश्यक. योजनेसाठीचा ऑनलाईन अर्ज नारी शक्ती दूत ॲपवरून किंवा पोर्टलवर भरता येईल. ज्या भगिनींना ऑनलाईन अर्ज भरता येत नसेल त्यांच्यासाठी अंगणवाडी, ग्रामपंचायत, वॉर्ड ऑफिस, सेतू सुविधा केंद्रामध्ये किंवा आशाताई, बचत गटाच्या CRP यांची मदत उपलब्ध. आता आपल्याला अभिमानानं म्हणता येईल, सुखी आणि सुरक्षित आहे माझी लाडकी बहीण.
हो, कदाचित मी एकटा पुरुष आहे. पण कसं असतं की आपल्या हाताने एक काम करायची जी एक इच्छा असते, आपलं आपलं जे, सॉरी मी मिस होतोय का ते, पण लिप्पन आर्ट ही एक अशी कला आहे जी अप्रतिम, अतिशय सुंदर आणि अतिशय एलिगंट अशी कला आहे. त्याने मी खरं म्हणजे भारावलो गेलो. गुर्जरीच्या एक्झिबिशन्समध्ये आपल्याला बघायला मिळतं त्यातली.
पण अतिशय इतकं सुंदर दिसतं ते भिंतीवर लागल्यावरती.
हं.
I got attracted आणि म्हटलं नाही, आपण हे शिकायचं.
हं. क्या बात है!
आणि चक्क YouTubeवरनं शिकलो जास्ती करून.
हं.
काही सीझन जे लोक जे ज्यांनी ऑलरेडी,
हं. वाह! बहुत बढिया. तुमच्या घराला महाल बनवायचं काम ही व्यक्ती करते. किती महान आहे.
<laughs> कारण ना सर, आम्ही तर करणारे आहोत, पण ती कलाच इतकी रिच आहे आणि इतकी एलिगंट आणि इतकी एक्सक्विजिट आहे कला ती, की तुम्ही ते नुसतं भिंतीवर दिसलं ना तरी लोक बघत राहतात.
<laughs> बरोबर आहे. हं. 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 हं.
म्हणजे मला चांगलं माहिती आहे, माझ्या घरी एक अख्खी भिंत केलेली आहे.
हं. हं.
लोक आली की पहिले त्याच्या तिकडे जाऊन सेल्फी काढतात, इतके ते सुंदर दिसते.
हं. हं.
केलंय मी ठीक आहे, पण ती कलाच मुळामध्ये अतिशय सुंदर आहे आणि अतिशय लोभस अशी कला आहे.
हं, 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 हं. एक्झॅक्टली. कला म्हणजे मी स्वतः सरांकडनं एक स्वामी समर्थांची फ्रेम घेतलेली आहे. तुम्हाला आत्ता ती स्क्रीनवर दिसेल. आणि अप्रतिम म्हणजे बघता क्षणी प्रेमात मी पडलो त्या फ्रेमच्या आणि लगेच विकत घेतली. I don't know काय मला काय झालं, काय तुम्हाला सुद्धा का जर का अशा प्रकारच्या काही सर सगळ्या देवांच्या बनवता की हे फक्त म्हणजे स्वामी समर्थ कसं काय तुम्ही पहिल्यांदा एक्सप्लोअर केलं होतं?
सर, घडतं कधी कधी.
हं.
स्वामी समर्थांची खरं सांगायचं तर आपले आमचे मित्र आहेत बेंद्रे म्हणून, त्यांनी सांगितलं की त्यांची दोन फ्रेम बनव, काय नेमप्लेट बनवून घेतला, नेमप्लेट बनवून घेतलं.
हं. म्हणजे बेंद्रेंची मी घेतलेली दिसते. हां. अच्छा.
त्यांनी सांगितलं स्वामी समर्थ का नाही बनवत?
हां.
म्हटलं बनवायचं आहे, पण जे आता मिळतं ते मला आवडत नाही.
हं. हं.
तर म्हणाले सर तुम्ही प्रयत्न करा, चेहरा मुख्य त्याचा बनवा आणि त्याचं एक्सप्रेशन हां ते जमवा.
थोडासा रागीट असतो. थोडासा रागीट असतो चेहरा. हां.
That was a challenge.
हां.
आणि त्याचा आर्टवर्क बनवायला जवळजवळ 8 दिवस लागले मला.
हं.
आणि ते बनवायला घेतल्यावर मग मात्र मला लक्षात आलं की आपण बनवत नाही, हे घडत जात आहे आपल्याकडनं.
एक्झॅक्टली.
आणि it happened, असंच ते बनलंय.
हं. हं.
आणि काय नाही, आरामात बनतं.
म्हणजे परवा ते एका कार्यक्रमात मला भेटले आणि त्यांनी ती मला दाखवली आणि दुसऱ्या क्षणाला ते विकत पण घेतली मी. एवढं सुंदर आहे, बघता क्षणी, अक्षरशः बघता क्षणी प्रेमात पडू अशा प्रकारची ती फ्रेम आहे. आत्ताच हे शूट करत असताना त्यांनी मला एक मोराची फ्रेम त्यांची दाखवलेली आहे. अप्रतिम, एका शब्दात त्याचं वर्णन करता येईल, अप्रतिम अशा प्रकारचं ते काम आहे. आणि खूप पेशन्स लागत असतील हे सगळं बनवायला ना?
खूप खूप पेशन्स लागतो. मग मला वाटलंच नव्हतं माझ्याकडे एवढं पेशन्स असेल.
हं.
मी मुळात डिजिटल मार्केटिंग किंवा डिजिटल मीडियावाला मुळातला माणूस आणि आम्हाला सगळं असं क्षणात व्हायची सवय असते.
हं. बरोबर.
पण झाला बाबा डेव्हलप पेशन्स. पण त्याचं कारण एक आहे, आत्ता जे लिप्पन आर्ट आपल्याला बाहेर मिळतं ते जनरली टिपिकल जॉमेट्रिक पॅटर्न असतं.
हं. हं.
म्हणजे रांगोळ्या काढतो ना आपण, तशा रांगोळ्या चा रंग डिझाईन करायचा, त्याच्यात रंग भरायचे आणि मग त्याच्यामध्ये आरसे बसवायचे, हे डिझाईन असतं.
हं. हं. बरोबर. हं. बरोबर. हं.
मी ठरवलं की I need people's walls to communicate.
Right, बरोबर.
आपण जेव्हा घरामध्ये काही लावतो तेव्हा आपल्या भिंती आपल्याबद्दल काहीतरी बोलतात.
एक्झॅक्टली.
बोलके असतात भिंती, जसं कान असतात.
तुमचं व्यक्तिमत्व असतं. असं म्हटलं जातं की तुमच्या भिंती हे तुमचं व्यक्तिमत्व असतं.
एक्झॅक्टली.
त्याच्यावरनं म्हणजे एखाद्या एखाद्या माणसाच्या घरात गेल्यानंतर त्याच्या भिंतीवर एवढं छान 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 काय काय डेपिक्ट केलेलं असतं, त्या माणसाचं व्यक्तिमत्व असतं सगळंच.
बरोबर
डेफिनेटली इनफॅक्ट त्या घरात राहणाऱ्या व्यक्तींचं ते व्यक्तिमत्व असतं.
असेल, पण कसं असतं, जसं आपण म्हणतो भिंतीला कान असतात, अशा भिंती बोलतात सुद्धा.
हं. हं. बरं.
आपल्या घरी आलं कोणी, लिव्हिंग रूममध्ये असलं की आपल्या समोर जे काय असेल त्याच्यावरनं त्या माणसाला आपोआप कम्युनिकेशन जातं की हा माणूस आपण ज्यांच्याकडे आलो तो कसा असेल, कसा असेल असं तर्क बनवतो.
हं. हं. बरं.
शेवटी मी राहिलो कम्युनिकेशनचा डॉक्टरेट, म्हणजे थोडासा त्याचा उपयोग होतो ज्ञानाचा.
हं.
व्हिज्युअल कम्युनिकेशन नावाचा जो प्रकार आहे थोडासा.
तुम्ही डॉक्टर आहात, पण मी सेल्समन होतो. मी 11वी नंतर सेल्समन झालो आणि लोकांच्या घरोघर जाऊन वस्तू विकायचो आणि लोकांच्या घराच्या दरवाजावरनं मला समजायचं ही व्यक्ती आपल्या कस्टमर होणार की नाही.
करेक्ट, <laughs> that's fantastic.
<laughs> हं.
ह्याला अनुभव लागतो सगळा, but that's how it is, असं असतं ते.
हं.
त्यामुळे मग मी प्रयत्न करतो की ज्यांना आपण काय देतोय त्यांनी जर का आधीपासून बोलवलं, आता नुसती विकत घेतली तर गोष्ट वेगळी, पण इंटिरियर डिझायनर्स कधी कधी मला बोलवतात की हा माझा क्लायंट आहे, हे क्लायंट आहेत ह्यांच्या आणि असे असे आहेत आणि ह्यांच्यासाठी तुम्ही काहीतरी बनवून द्या.
हं. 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 हं.
मग मी त्या क्लायंट चा जो स्वभाव किंवा क्लायंटला थोडंफार जे मी ओळखतो इंटिरियर डिझायनर थ्रू, त्याच्याप्रमाणे मग मी एक डिझाईन बनवतो, मी कस्टमाइज डिझाईन बनवतो.
हं. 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 ओके. बरोबर. हं.
त्यांच्या घराच्या भिंतीला शोभेल आणि त्यांचं व्यक्तिमत्व कुठेतरी रिफ्लेक्ट होईल अशा टाईपचं डिझाईन मी बनवतो.
हं. अनेक नामवंत आर्किटेक्ट्स बरोबर ते आत्ता काम करत आहेत. आणि सी कसं आहे ना, maybe he is the only person जे ह्या लिपन आर्टच्या क्षेत्रात काम करत असतात आणि ही कला एवढ्या मोठ्या प्रमाणातील मध्ये ते लोकांपर्यंत घेऊन जात आहेत. आणि त्याच्यामुळेच कदाचित ते स्वतः प्राध्यापक देखील होते, मुंबई विद्यापीठाच्या पत्रकारिता विभागाचे प्रमुख होते, MET इन्स्टिट्यूटचे डिरेक्टर होते. त्यामुळे अनेक विद्यार्थी घडवण्याचं कसब त्यांच्यामध्ये आहे. सर, ही कला पुढे पोहोचवण्याच्या दृष्टिकोनातून आणखी काही विचार आहे का?
माझ्या मते कुठची कला ही इव्हॉल्व्ह होत असते.
हं.
जशी असते तशी राहिले तर मग ती शिळी होते.
हं. बरोबर आहे.
त्यामुळे मी त्याच्यामुळे थोडीशी मॉडर्निटी आणायचा प्रयत्न करतो, कारण टिपिकल डिझाईन जर का घेतली तर सगळीकडे सूट होत नाहीत इंटिरियर्सला.
हं. हं.
त्यामुळे मी त्याच्यामध्ये मॉडर्न आर्ट आणतोय. मी आता सध्या काही डिझाईन्स बनवतोय ते पूर्णपणे मॉडर्न आहे, आहे लिप्पन कलाच, पण त्याच्यामध्ये डिझाईन्स मॉडर्न आहेत.
हं. हं. हं.
मी तुम्हाला जे मोराचं दाखवलं ते थोडंसं मुघल च्या ह्याच्यामध्ये जाणार आहे.
हं. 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 बरोबर.
पण आणखीन काय जे बनवतोय, जिराफ बनवतोय, काही नुसती फुलं पानांची बनवतोय, they are purely modern art.
हं. हं.
म्हणजे अक्षरशः त्याचं आणि जे लिप्पन ट्रेडिशनल करणार आहेत त्यांना कदाचित ते आवडणार नाही, I don't know.
हं.
पण ट्रेडिशनलपासनं थोडंसं बाहेर जाऊन त्याला काहीतरी वेगळं वळण देऊन ते इव्हॉल्व करणं आणि मग ते लोकांपर्यंत पोहोचवणं, हे सध्या मी करायचा प्रयत्न करतोय.
ओके, तर हे होते डॉक्टर मंगेश करंदीकर सर. आणि मंगेश करंदीकर यांचा असा प्रवास असा फार कुठून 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 झालेला आहे. आणि पण एक आहे की सगळ्या प्रवासामध्ये म्हणजे ते जरी मुंबई विद्यापीठाचे पत्रकारिता विभागाचे प्रमुख असले किंवा MIT युनिव्हर्सिटीचे डिरेक्टर असले तरी या सगळ्या कालावधीमध्ये त्यांचं कलेशी नातं मात्र जोडलेलं होतं. डिजिटल मीडिया क्षेत्रामध्ये प्रचंड काम केलेला माणूस आहे हा आणि आपण म्हणू शकतो की एक मल्टी डायमेन्शनल व्यक्तिमत्व आहे, हरहुन्नरी कलावंत आहे. आणि सर, तुमच्या या लिपन आर्टला आमच्याकडनं देखील हार्दिक शुभेच्छा. जास्तीत जास्त ठाणेकर नागरिकांनी ही जी कला आहे ही आपल्या दिवाणखान्यामध्ये त्यांनी लावली पाहिजे आणि त्यामुळे या कलेचा आणखी प्रसार होऊ शकेल. सरांशी तुम्हाला बातचीत करायची असेल तर स्क्रीनवर जे क्रमांक दिलेले आहेत त्या क्रमांकांवर तुम्ही डेफिनेटली संपर्क साधू शकता. सर, आमच्याशी बोललात त्याबद्दल धन्यवाद. Thank you very much.